मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थक हा आश्रमजवळून जात असतो, तेव्हा आता त्याला सुखदाचा कॉल येतो आणि आता सुखदा त्याला म्हणत असते की माझी मैत्रीण नाशिकला आलेली आहे आणि मला तिला तुला भेटवायचं आहे, तर आपण कधी भेटूया? तेव्हा आता सार्थक आता सुखदाला म्हणतो की भेटू आपण लवकरच. असं आता सुखदासोबत तो बोलत असताना आता आनंदीसुद्धा तिथूनच जात असते. तेव्हा आता आनंदीचा धक्का आता सार्थकला लागतो. तेव्हा आता आनंदीचा रुमाल हा आता खाली पडतो. तेव्हा आता सार्थक आता आनंदीला आवाज देतो आणि आता तिला म्हणतो की मॅडम, तुमचा रुमाल हा खाली पडलेला आहे. तेव्हा आता सार्थक आपला तिचा रुमाल तो उचलतो आणि तो आता तिला आनंदीला देत असतो. तेव्हा आता आनंदीला समजून जाते की सार्थक आहे म्हणून आणि ती आता तेवढ्यातच पटकन तोंडाला स्कार्फ लावते आणि आणि डोळ्याला ती गॉगल लावते आणि आता ती स्कार्फ घेते. तेव्हा आता ती आता घेतल्याच्या नंतर आता ती सार्थककडे बघूनसुद्धा न बघितल्यासारखं असं करत असते. पण आता सार्थकचं पूर्ण नजर ही आनंदीकडेच असते. पण आता आनंदीला त्याने ओळखलेलं नसतं, कारण की त्याने तिने आपल्या डोळ्याला गॉगल आणि तोंडाला रुमाल म्हणजे स्कार्फ बांधलेला असतो. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार? आता आनंदी आणि सार्थकची पहिलीच भेट हे आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार मिळालेली आहे. आता पुढे नक्की या मालिकेमध्ये नवीन नवीन अजून काय ट्विस्ट घडते हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.